नमस्कार मित्रांनो, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त एक सूत्रसंचालनाचं उत्कृष्ट व्यासपीठ गाजवणारं सगळ्यात सोपं आणि सुंदर सूत्रसंचालनाचं फॉर्मॅट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय MARATHI SHALA या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग चॅनलला नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपलोड केलेल्या व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर पाहूया सूत्रसंचालनाचं सोपं व्यासपीठ गाजवणारं उत्कृष्ट मराठीमध्ये सूत्रसंचालन फॉर्मॅट. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. भारत माझा देश आहे असा आपण गर्वाने म्हणत असतो. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन हा आपल्यासाठी गर्वाचा दिवस आहेच. तसेच हा दिवस म्हणजे उत्साहाचा आणि एकतेचा दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. जवळपास दोनशे वर्षाहून अधिक काळ सुरू असलेल्या इंग्रजांच्या त्रासातून भारताला सुटका मिळाली आणि भारत मातेने पुन्हा एकदा नवा श्वास घेतला. आणि या नव्या युगाची सुरुवात करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी त्याग केलं पाहिजे असं हे ऐकलं होतं, पण देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी, देशाला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी आपल्या प्राणाचा त्याग करणं एवढा मोठा बलिदान फक्त एक देशभक्त भारतीयच करू शकतो. त्या त्यागाला, त्या बलिदानाला वंदन करण्याचा आजचा दिवस म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिवस. प्रत्येक भारतीयाने आपल्या देशाबद्दलचा सन्मान, अभिमान व्यक्त करण्याचा दिवस. दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए म्हणत आजही अनेक सैनिक या भारतमातेच्या रक्षणासाठी देशाच्या सीमेवर अहोरात्र उभे आहेत. आणि म्हणूनच आज आपण इथे स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेत आहोत, नवी स्वप्ने पाहत आहोत. त्या स्वातंत्र्यवीरांना, त्या देशसैनिकांना पुन्हा एकदा सलाम करत आजच्या या स्वातंत्र्य दिनी सोहळ्यामध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्याचा मुकुट आहे हिमालय, ज्याचा मुकुट आहे हिमालय, जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता, सत्यमेव जयते आहे आमचा नारा, जिथे धर्म आहे बाई भाईचारा, तोच आहे भारत देश आमचा, तोच आहे भारत देश आमचा. तिरंगा म्हणजे त्यातील प्रत्येक रंग भारताच्या वैभवशाली व सामर्थ्यशाली संपन्नतेचे प्रतीक आहे, त्यागाचे प्रतीक आहे, बलिदानाचे प्रतीक आहे. तिरंगा आमचा अभिमान आहे. तिरंग्यातील केसरी रंग हा बलिदानाचा प्रतीक आहे, पांढरा रंग सत्य आणि शांततेचा प्रतीक आहे, तर हिरवा रंग श्रद्धा आणि शौर्याचे प्रतीक आहे. सोबत मध्यभागी असणारा निळा चक्र, ज्यामध्ये चोवीस आरे असतात, हा भारताचे होणारे अविरत प्रगती दाखवितो. हा तिरंगा आपल्या भारतीयांचे बंधुत्वता, एकता आणि अखंडता दर्शवितो. द्या सलामी आपल्या तिरंग्याला, जो आपली शान आहे, सदैव उंच फडकत राहावा जोपर्यंत आपल्यात प्राण आहे. जय हिंद, जय भारत. यानंतर खऱ्या कार्यक्रमाला सुरुवात होते. कार्यक्रमातील पहिला टप्पा अध्यक्षीय निवड. या ठिकाणी तुमच्या समोर आहे अध्यक्ष निवडीचा फॉर्मॅट. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे समाजात आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कर्तव्य दक्षतेने ठसा उमटवलेले श्री सौ यांनी स्वीकारावं अशी विनंती करतो करते. सहकारी शिक्षक शिक्षिकेने अध्यक्षीय निवडीस अनुमोदन द्यावे. धन्यवाद. यानंतर स्वागत. याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आणि आमच्या विनंतीस मान देऊन या स्वातंत्र्य दिन कार्यक्रमास आपल्यासोबत उपस्थित राहिलेले सन्माननीय श्री सौ यांचेही मी या ठिकाणी स्वागत करतो करते. हे फक्त कॉमन मध्ये स्वागत असून पुढे वैयक्तिक स्वागत घेण्यात आलेलं आहे.
ध्वजपूजन, प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो करते की त्यांनी प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन करावे. विनायक दामोदर सावरकर म्हणतात, एक देव, एक देश, एक आशा, एक जाती, एक जीव, एक आशा याप्रमाणे आम्ही सर्व भारतीय सुद्धा एक आहोत आणि आम्ही फक्त देशासाठी आहोत ही भावना प्रत्येकाच्या मनात इथे जागृत होत आहे. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवते त्वामहम यशोयुता वंदे. मंगलमय वातावरणात देशभक्ती संचारले. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित झाले. धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सौ यांनी ध्वजस्तंभाचे पूजन व त्यानंतर ध्वजारोहण करावे अशी मी विनंती करतो करते. या ठिकाणी एक महत्वाची सूचना आहे. मान्यवरांनी ध्वजपूजन करून ध्वजारोहण केल्यानंतर त्वरित ध्वजास सलामी देणे आणि राष्ट्रगीताची सुरुवात करणे. घोषणा राष्ट्रगीत संपल्यानंतर द्यावेत, जसे की भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान. यानंतर विजयी विश्व तिरंगा प्यारा या झेंडा गीताचे समूह गायन घेणे. यानंतर एखादी पुन्हा घोषणा द्यायचीच असेल तर देऊ शकता, जसे की महात्मा गांधीजींचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विषय विजय असो, याप्रमाणे तुम्ही इत्यादी घोषणा देऊ शकता. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी मी विनंती करतो करते. धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचा पुढील टप्पा आहे मान्यवरांचा परिचय. व्यासपीठावरील मान्यवरांचा त्यांच्या कर्तृत्वानुसार परिचय आमचे सहकारी शिक्षक शिक्षिका श्री सौ या करतील. मी यांच्याकडे माईक हस्तांतर करते किंवा करतो. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या व्यक्तींचे त्यांच्या कर्तृत्वानुसार प्रथम अध्यक्ष, त्यानंतर प्रमुख पाहुणे याप्रमाणे त्यांची ओळख करून देणे. या ठिकाणी मान्यवरांचा परिचय लिहून घेण्यासाठी मी स्पेस सोडलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही मान्यवरांचा परिचय लिहून घेऊ शकता. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचे थोडक्यात आणि संपूर्ण परिचय करून दिल्याबद्दल आमचे सहकारी श्री सौ यांचे धन्यवाद. यानंतर मान्यवर स्वागत. यासाठी सुद्धा काही सूचना आहेत. एखादे झाडाचे रोप, पुस्तक किंवा विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले स्वातंत्र्य दिनाचे कार्ड्स देऊन स्वागत करावे. या ठिकाणी कोणी कोणाचे स्वागत करणार आहे याची यादी तयार ठेवणे, नसल्यास व्यासपीठावर उपस्थित सर्वांचेच निवडक विद्यार्थ्यांच्या हस्ते एकदमच स्वागत करणे. तरी सुद्धा स्वागताचं एक फॉर्मॅट या ठिकाणी आम्ही दिलेला आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलेल्या श्री सौ यांचे यांनी पुष्प, पुस्तक किंवा कार्ड देऊन स्वागत करावे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री सौ यांचे यांनी पुस्तक पुष्प देऊन स्वागत करावे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित इतर मान्यवरांचे आणि आमच्या सहकारी शिक्षक शिक्षिकेंनी पुस्तक, पुष्प, कार्ड देऊन स्वागत करावे. धन्यवाद. प्रास्ताविक भाषण. आजच्या या कार्यक्रमाचे उद्देश आपल्या प्रास्ताविकेतून व्यक्त करण्यासाठी मी आमच्या शाळेचे शिक्षक शिक्षिका श्री सौ यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो करते. या ठिकाणी प्रास्ताविक भाषणाचे एक स्वरूप तुम्हाला दिलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता किंवा इतर तुमचं स्वतःचं प्रास्ताविक भाषण तुम्ही तयार करून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की प्रास्ताविक भाषणाचं एक थोडक्यात स्वरूप दिलेलं आहे.
याप्रमाणे तुम्ही तुमचं स्वतःचं एक प्रास्ताविक भाषण तयार करून घेऊ शकता. प्रास्ताविक भाषण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हा मधला भाग स्किप करून पुढे जाऊ शकता. प्रास्ताविक भाषण दिल्याबद्दल धन्यवाद सर, मॅडम. यानंतर कार्यक्रमाचा पुढील टप्पा विद्यार्थ्यांची व शिक्षकांची भाषणे. यासाठी सुद्धा एक सूचना आहे. प्रास्ताविक वाचनानंतर क्रमवार काही विद्यार्थ्यांची निवडक आणि सर्व भाषा संमिलित भाषणे घ्यावीत. म्हणजेच जर इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन्ही भाषेत भाषणं असतील तर एक इंग्रजी, एक मराठी, एक हिंदी याप्रमाणे भाषणं घ्यावीत व त्यानंतर शिक्षकांची भाषणे घ्या. याची यादी कार्यक्रमापूर्वीच तयार ठेवणे ही सूचना आहे. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वैर उरती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह वाढतच आहे. आता आमचे चिमुकले सुद्धा यावर आपले विचार व्यक्त करण्यासाठी सिद्ध आहेत. चला तर ऐकूया आमच्या चिमुकल्यांचे विचार स्वातंत्र्य दिनानिमित्त. यासाठी विद्यार्थी भाषणांच्या मुलांची यादी याप्रमाणे तयार करून घेणे, शिक्षकांच्या भाषणांची यादी याप्रमाणे तयार करून घेणे. या यादी तयार असतील तर सूत्रसंचालन सोपे होऊन जाईल. यानंतर कार्यक्रमाचा पुढील टप्पा सांस्कृतिक कार्यक्रम. तू माझी भारतभूमी मी तुझा मावळा, तू माझी भारतभूमी मी तुझा मावळा, भाग्यवान जो जन्म घेतला या स्वातंत्र्यभूमीमध्ये. असा देशभक्तीने ओसंडून वाहत असणाऱ्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपली सुद्धा देशभक्ती व्यक्त करण्यासाठी आमच्या शाळेचे, संस्थेचे विद्यार्थी तुमच्यासमोर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहेत. याची यादी सुद्धा आधीच तयार ठेवावी. याप्रमाणे या ठिकाणी जागा सोडलेली आहे. तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावे सांस्कृतिक कार्यक्रमाप्रमाणे यादी करून घेऊ शकता. सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद. पंधरा ऑगस्ट निमित्त एखादे तुम्ही कार्यक्रम घेतला असाल तर त्यासाठी हे बक्षीस वितरण कार्यक्रम आहे. जर कोणतंही नसेल तर हे तुम्ही स्किप करू शकता. बक्षीस वितरण कार्यक्रमाचं फॉर्मॅट. आमच्या संस्थेमध्ये, शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या होत्या. त्या सर्व स्पर्धेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि बक्षीसही मिळवले. यानंतर विद्यार्थ्यांचे स्पर्धेनुसार प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक नावे वाचण्यात येतील त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर येऊन आपले बक्षीस स्वीकारावे. आणि मी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना विनंती करते करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून त्यांचा उत्साह द्विगुणित करावा.
स्पर्धा आणि त्यामध्ये मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे क्रमांक यांची यादी सुद्धा आधीच तयार ठेवणे. बक्षीस वितरणासाठी कार्यक्रमानुसार बक्षीस सुद्धा तयार ठेवणे. तर या ठिकाणी स्पर्धा आणि त्यामध्ये विजेते यांची नावे याप्रमाणे हे फॉर्मॅट तुम्ही तयार करून घेऊ शकता. यानंतर बक्षीस मिळवलेल्या चिमुकल्यांचे अभिनंदन आणि व्यासपीठावरील मान्यवरांना धन्यवाद. कार्यक्रमाचा पुढील टप्पा अध्यक्षीय भाषण. तेज तुमची आहे सूर्यचंद्राहूनही जास्त, तुमच्या शब्दातच आहे बोलण्याचा शास्त्र. ज्ञानरूपी मार्ग पार करून कळसावर पोहोचण्याचा मान कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष बोला समान. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी त्यांच्या अनुभवाच्या ज्ञानाच्या तिजोरीतून आपले अनमोल विचार आमच्या विद्यार्थ्यांना इथे उपस्थित सर्वांना मांडावे. तुमचे शब्द आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. तुमचे ज्ञानकुंभ, तुमच्या राष्ट्रहिताचे विचार, तुमचे बोधामृत, तुमची देशभक्ती आमच्या विद्यार्थ्यांना द्यावी ही विनंती करतो करते. धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणेही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रावणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. अतिथींच्या येण्याने या कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्या व्यस्त दैनंदिनीतून वेळ काढून इथे या कार्यक्रमाला हजर राहून अध्यक्षस्थान भूषवल्याबद्दल श्री सौ यांचे आभारी आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले श्री सौ यांचे सुद्धा आभारी आहे. त्याचबरोबर उपस्थित इतर मान्यवरांची नावे घेऊन आभारी आहे असे म्हणणे. थेंबा थेंबाने तलाव असतो आणि हाताहाताने कार्यक्रम फुलतो. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भरपूर हातांनी मदत केलेली आहे. त्या सर्वांचे व उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे, नागरिकांचे मी शाळेच्या व्यवस्थापनेकडून, शाळेच्या मुख्याध्यापकाकडून, शाळेच्या शिक्षक वृंदाकडून आभारी आहे आभारी आहे. शेवटी निरोप घेता घेता एवढेच म्हणेन, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नाते. आणि अध्यक्षांच्या परवानगीनुसार स्वातंत्र्य दिनाचा हा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करतो करते. मित्रांनो, हा सूत्रसंचालनाचा एक फॉर्मॅट दिलेला असून याप्रमाणे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार यामध्ये आवश्यक बदल करून घेऊ शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Please like, share and subscribe. धन्यवाद. आणि हो, हा सूत्रसंचालनाचा फॉर्मॅट तुम्हाला जर पीडीएफ स्वरूपात हवे असेल तर अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर शंभरच्या वर कमेंट्स आले तर हे फॉर्मॅट तुम्हाला पीडीएफ स्वरूपात अवेलेबल करून देण्यास तयार आहे. धन्यवाद.